ओतूर ते खिरेश्वर या ग्रामीण भागामध्ये वाहतुकीची खूप गैरसोय आहे. या भागामध्ये STने प्रवास करणारे, त्यामध्ये प्रामुख्याने शाळकरी विद्यार्थ्यांची खूप गैरसोय होत आहे. हीच होणारी गैरसोय टाळावी म्हणून वेळोवेळी गावकऱ्यांनी तसेच शालेय विद्यार्थ्यांनी एक्स्ट्रा बसची मागणी केलेली आहे. ग्रामीण कट्टासाठी भरत मोरे, सांगनोरे.
नमस्कार, मी मधुरा मोरे. आज मी सांगनोरे भागात राहणाऱ्या मुलांचे किंवा येणाऱ्या जाणाऱ्या प्रवाशांना जो STमुळे त्रास होतो त्याबद्दल तुम्हाला सांगत आहे. मी तुम्हाला सांगणार आहे ते ओतूर ते खिरेश्वर बसचं. ओतूर ते खिरेश्वर बसमध्ये जाणारे येणारे प्रवासी भरपूर असतात आणि सगळ्यात मुख्य गोष्ट म्हणजे ही की ओतूर ते खिरेश्वर गाडीमध्ये सांगनोरच्या लोकांना किंवा सांगनोरपासून पुढे लोकांना जागा होत नाही. गाडी खिरेश्वरपासूनच भरून येते, त्याच्यामुळं शाळेत जाणारे येणारी पोरं असतात त्यांना जागा होत नाही. रस्त्याचं काम चालू आहे. एका गाडीची कॅपॅसिटी लई तर लई 45 सीट असते, परंतु ह्या बसमध्ये जवळजवळ 100 ते 100च्या पुढं जर पॅसेंजर भरत असतील तर मग तो जो चालक असेल तो तरी कसा गाडी चालवणार? गाड्यांचं काम चालू आहे, रस्त्यांचं काम चालू आहे. 2-3 वेळा तर शाळेची मुलं बसमध्ये असताना गाडी 1-2 वेळा रस्त्यावर पलटी जवळजवळ पलटीच झाली होती. त्यावेळेस त्या पोरांच्या जीवाला पण धोका होता. आता बरेचसे जण गावातून पिंपळगावला जवळजवळ 6 ते 7 किलोमीटर या अंतरावर साठी जातात. शाळेसाठी जात असताना त्यांना बरेच प्रवास 6 ते 7 किलोमीटरचा प्रवासाला त्यांना प्रॉब्लेम येतो. पिंपळगावला जाताना मुलांना बस भेटत नाही किंवा कधी कधी बस पण थांबत नाही. कधी कधी असं होतं की बसच येत नाही. आम्ही आमच्या तक्रारी किंवा जे काही फॉर्म असतील ते नारायणगाव डेपोला दिले, परंतु त्याच्यावर काहीच कारवाई झाली नाही. त्याच्यावर बसही चालू झाली नाही. एकदा बस चालू झाली तर ती महिनाभरात परत बंद झाली. जर शाळेच्या पोरांचा असा प्रश्न असला तर मग मुलांनी नक्की शिकायचं तरी काय? हीच मुलं जर आपल्या भारताचे दुसरे नागरिक आहे, मग जर हे शिकले नाही तर आपल्या भारताचा विकास तरी कसा होणार? आणि दुसरी गोष्ट म्हणजे मुलींना जो मोफत पास दिला जातो त्या पासचा मग उपयोग काय होतो? आमच्या इकडल्या लोकांच्या जमिनी धरणात गेलेल्या आहेत, त्यामुळे उत्पादनासाठी दुसरा कोणता मार्गच नाही. काही काहींच्या आई वडील बनकर फाट्यावर रोजाने जातात. आणि दुसरी गोष्ट म्हणजे प्रत्येक मुलाला जर दिवसाला 20 आणि 30 रुपये नुसते तिकटीसाठी लागत असतील तर मग खर्च तरी कसा भागवायचा हा पण प्रश्न असतो. आणि दिलेल्या पासवर जर आमच्याकडं शासनाचा मोफत पास असून सुद्धा आम्हाला आमचे स्वतःचे पदरचे पैसे खर्च करून जर शाळेत जायला लागत असेल तर त्या पासाचा उपयोग तरी काय? माझी तुम्हाला एवढीच विनंती आहे की तुम्ही नाही खिरेश्वरच्या पुढं तुम्हाला बस करणं चालू झालं तर निदान ओतूर ते सांगनोरपर्यंत तरी बस चालू करावी. आपल्या सर्वांचे लाडके व्यक्तिमत्व तसेच आजच्या आपल्या तालुक्याचे माननीय आमदार शरददादा सोनवणे यांना माझी विनंती आहे की तुम्ही आमच्याकडल्या भागातले नाही कुठल्या प्रॉब्लेम का तुम्हाला लक्ष देता आलं तरी पण माझी तुम्हाला विनंती आहे की जे आपल्या देशाचे भावी नागरिक आहे त्यांना घडवण्यात कुठं आपण कमी नाही पडलो पाहिजे. त्यांना जर चांगलं शिक्षण दिलं तरच ते आपल्या देशाचे चांगले भावी नागरिक बनतील. म्हणून माझी तुम्हाला विनंती आहे की तुम्ही त्यांना गावापासून तर शाळेपर्यंत जास्तोपर्यंतच्या बसची तरी व्यवस्था करावी. बाकी दुसरा कोणता प्रॉब्लेम नाही सॉल्व्ह झाला लवकर तरी काय आमचं म्हणणं नाही, परंतु माझं इथं उपस्थित सर्व विद्यार्थ्यांचं तसंच पालकांचं, ग्रामस्थांचं सर्वांचं म्हणणं आहे की सांगनोरपासनं ओतूरपर्यंत तरी एक बस कंपल्सरी हवीच. आता सांगनोर ते पिंपळगावपर्यंत जाणारी हायस्कूलला किंवा मराठी शाळेत जाणाऱ्या मुलांची संख्या साधारणतः 40 ते 50 इतकी आहे आणि तिथून पुढं पण जाणाऱ्या पोरांची संख्या 30 ते 40 आहे ओतूरला कॉलेजला जाणाऱ्यांची. मग त्यांना या सगळ्यांना बसमध्ये जागा होत नाही आणि मग बसमध्ये जागा होत नाही, बसचा प्रश्न राहतो. मग माझी एकच विनंती आहे की तुम्ही एक बस चालू करा. सांगनोरच्या मुलांना गुरुवारच्या दिवशी तर बसमध्ये जागाच होत नाही, इतर दिवशीचा तर प्रश्नच नाही. आणि सांगनोरमधलीच मुलं घेते नाही तर पुढली वाड्या वस्त्यांची तरी मुलं कशी घेणार, पुढल्या भोईरवाडीची तरी मुलं कशी घेणार नाही का, हा पण प्रश्न आहे. आणि गाडीत जागाच होत नाही. जर एका गाडीची कॅपॅसिटी 45ची असेल आणि त्या गाडीत जर जवळजवळ 80-90 लोक जर बसत असतील तर तो हात मोठा चालकाची तरी आता शिफारसच आहे. आणि त्यातल्या त्यात सांगनोर खिरेश्वर रस्त्याचं काम चालू आहे. 2 वेळा, एकदा भोईरवाडीत आणि एकदा सांगनोरच्या थोड्याशा पुढच्या कोपऱ्यावर गाडी पलटी झाली असती. गाडी पलटी होता होता राहिली. त्यात असलेल्या मुलांचा जीवन मरणाचा प्रश्न होता, थोडं कमी गाडी राहिली. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आता 10वीच्या मुलांच्या शाळेत एक्स्ट्रा लेक्चर चालू असतात. एक्स्ट्रा लेक्चरला लवकर जाता येत नाही. जरी उशीर झाला जायला, येताना 12 शनिवारच्या दिवशी शाळा 11:45ला सुटती, त्यावेळेस सुद्धा आम्हाला एक बस पाहिजे. कारण पिंपळगाव ते सांगनोर, पिंपळगावपासून म्हणजे भोईरवाडी असेल, भोईरवाडी 1, भोईरवाडी 2, सांगनोर असेल, इथपर्यंतची मुलं पायी पायी येतात. जवळजवळ ही मुलं 50 ते 60 मुलं आहेत. आणि मग ती बाकीच्या गाड्यांना हात करून या म्हणा, असं काम चालूच असतं. मग 11:45 1च्या दरम्यान एक बस पाहिजे आणि एक 5 वाजता आणि एक 10 वाजता तर कंपल्सरी बस हवीच आहे आम्हाला.